खडकपूर्णा धरणातील तिन बोटी व त्यांचे साहित्य व पाईप केले नष्ट, जिल्हास्तरीय पथकाची कारवाई. देऊळगाव राजा तालुक्यातील खडकपूर्णा जलाशयातील बोटीद्वारे होणारा अवैध रेती उपसा प्रकरणाने आता घेतला पेट. युवासेना उपजिल्हाप्रमुख संतोष भुतेकर यांनी वारंवार केलेली आंदोलने, त्यानंतर झालेल्या कारवाया हे सर्वश्रुत आहे. परंतु आता पुन्हा एकदा उपविभागीय कार्यालयात वाळू फेकून पुन्हा नव्या आंदोलनाची मालिका सुरू करण्याच्या इशाऱ्यानंतर सतरा तारखेला उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे, देऊळगाव राजाचे तहसीलदार वैशाली डोंगरजाळ यांच्या नेतृत्वामध्ये खडकपूर्णा जलाशयामध्ये सर्जिकल स्ट्राईकची तयारी सुरू झाली. परंतु त्या दिवशी अनेक बोटी हाताशी लागले असतानाच वरुण राजाला बोटीवाल्यांची दया आली असावी आणि म्हणून पावसाने व वाऱ्याने मदतच हजेरी लावल्यामुळे त्या दिवसाची कारवाई असफल राहिली. त्यानंतर मात्र बोटीवाले कुठेतरी पुन्हा आपलं मिशन सुरू करण्याच्या तयारीत असतानाच आज दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी बुलढाणा व उपविभागीय अधिकारी सिंदखेड राजा यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच प्रवीण धानोरकर तहसीलदार सिंदखेड राजा यांच्या उपस्थितीत जिल्हास्तरीय शोध व बचाव पथकाच्या माध्यमातून खडकपूर्णा धरणामध्ये मौजे चिंचखेड इथे वाळूचे अवैध उत्खनन करणाऱ्या तीन बोटी व त्यांचे साहित्य आणि पाईप्स नष्ट करण्यात आले. सदरील कामगिरी कारवाई दरम्यान बोटींचा शोध लावण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथील आपत्ती व्यवस्थापनच्या शोध व बचाव पथकाचे प्रमुख ए एस I Tarasingh Pawar व त्यांचे सहकारी एच सी रशीद पटेल, श्रीकांत गाडे, संदीप पाटील, अमोल वाणी, गुलाबसिंग राजपूत, सलीम बर्डे, प्रदीप सोनवणे व संतोष साबळे यांनी परिश्रम घेतले. सूर्या मराठी न्यूजसह इस्माईल शेखसह अमीन शेख, शेगाव, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.